तिकडे लय मोठं उतारा आहे ना, त्या राज ठाकरेकडे काही कमी आहे का? त्याच्या सगळ्या ट्रॅव्हल चालायला का देऊ त्याच्या? आणि नारायण राणेकडे काही कमी पडलं त्याला दी ऊसाचे पाताटाचे त्याच्या कोण घे. मग विखेंकडे येत, मोहिते घराणे येत, निंबाळकर घराणे, चव्हाण घराणे, देशमुख घराणे येत. त्या छग्या दोन चार पोते भरून द्या पैशाचे, त्याची काडी लागली असती कुठं तर त्याजवळ नसल तर. इकडे हे निजामी गॅजेट म्हणणारे यांच्याकडे काही असले तर बघा, बोलायला तर लय होतो येतं तोंड तवाच. इकडे ती म्हणा थोडे. आणखी कोण कोण असले तर ते वगळंटी वार एक तो काँग्रेसचा, त्याच्याकडे काही असले तर बघा. तो छप्पन कुळे त्याच्याकडे काही पैसे असते, त्यांनी ते कुठेची कंपनी तर पण पाहिली, दोनशे कोटी दिले नाही म्हणून त्याला निवडणुकीला. असे करा ना गोळा, अंबानी कोण करा, टाटा कोण करा, तो आणखी कोण कोण, तो नाही काय टपोरा कोण.